छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भागवत टॉकीज या मार्गावर वारंवार होणाऱ्या ट्रॅफिक जाममुळे वाहतूक शाखेनं प्रायोगिक तत्वावर दोन ठिकाणी बॅरिगेट्स लावलेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भागवत टॉकीज मार्गावर वारंवार वाहतूक ठप्प होत असून भागवत टॉकीज समोरून मधूनच वाहनं येतात आणि काळी मस्जिद ते निराळे वस्तीत जाणारा रस्ता ओलांडण्यासाठी रस्त्याच्या मध्ये येत असतात, त्यामुळं ट्रॅफिक जाम होतं. अशातच सध्या पाऊस सुरू असून या मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचतं, त्यामुळे वाहतूक ठप्प होते. गेल्या तीन ते चार दिवसापासून या मार्गावर सातत्यानं वाहतूक विस्कळीत होत असल्यानं वाहतूक पोलिसांनी प्रायोगिक तत्वावर भागवत टॉकीज समोरील बोळातून येणारा रस्ता तात्पुरता बंद करण्यात आला आहे. तसंच काळी मस्जिद येथून येणारा रस्ता देखील बंद करण्यात आला असून यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भागवत टॉकीज मार्गावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. वाहतूक पोलिसांनी तात्पुरत्या स्वरूपात हे रस्ते बंद केले असून जर ट्रॅफिक जॅम न थांबल्यास पुन्हा हे मार्ग सुरू करण्यात येतील.